आपण बऱ्याचदा ऐकलेलं असतं की कर्माचं फळ हे प्रत्येकालाच भोगावं लागतं, मग ते कर्म चांगले असो किंवा वाईट असो. तर अशा या कर्मापासून कोणालाही सुटका नसते. जीवनामध्ये प्रत्येकालाच आपापल्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आज आपण अशी हृदयस्पर्शी कथा पाहणार आहोत ज्यातून आपल्याला नक्कीच लोभ होणार आहे की जीवनामध्ये कर्म हे नेहमी चांगलंच ठेवावं, कारण की कर्माचा हिशोब हा चुकता करावाच लागतो. कर्माचे भोग हे काहीही झालं तरी प्रत्येकाला भोगावेच लागतात, मग ते कर्म चांगलं असो किंवा वाईट असो. त्यामुळे आपलं कर्म हे नेहमी चांगलंच ठेवा, कारण की त्याचे भोग हे आपल्याला चांगल्याच प्रकारे भोगायला मिळतात. कुणाच्या वाट्याचं तुम्ही स्वतः स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न जरी केलात तर ते कधी ना कधी ज्याचं आहे त्याच्याकडे ते जातच. प्रत्येक देण्या घेण्याचा हिशोब हा होतच असतो. एका गावामध्ये एक राधा नावाची एक महिला होती. ते मी एका छोट्या कथेमार्फत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती महिला, तिला मुलबाळ नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झालेला होता. तिला जवळच असं कोणीही नव्हतं. आता ती फक्त एकटी जगत होती. ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असे. देवाच्या भक्तीमध्ये तिने स्वतःला लीन करून घेतलं होतं. स्वतःचं पोट पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे. त्याच्या बदल्यात सावकारने तिला, तिचे सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार तर देत असे, पण राधा मात्र फक्त गरजेपुरतच पैसे त्यांच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत असे की मी माझ्या अगोदरच झोपडा आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार, हे जर मी घरी ठेवून गेली तर चोरी होऊन जातील, त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहू देते, म्हणजे ते सुरक्षितही राहतील आणि मला जेव्हा वेळेला गरज पडेल तेव्हा मी मात्र माझ्या हक्काचे पैसे त्यांच्याकडून घेऊ शकेल. ती सावकाराची पत्नी राधाला दोन्ही वेळचं जेवण देखील देत असे. त्या बदल्यामध्ये ती इतर कामे देखील तिच्याकडून करून घेत असे. सावकाराचा व्यापार हा खूप मोठा व्यापार होता. तो अगदी श्रीमंत असा व्यापारी होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता देखील नव्हती. पण तरी देखील ती सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. तेव्हा सावकाराच्या पत्नीला मध्यरात्री तिला तहान लागली, म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिला तिथे कुणाची तरी सावली दिसली, कुणाची तरी चाहूल लागली. अगदी काही क्षणात तिने तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत, कदाचित ते चोरी करायला आपल्या घरी आले असावेत. तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि एक युक्ती लढवली आणि त्याच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की जेणेकरून त्यांचं बोलणं त्या चोरांच्या कानी पडलं पाहिजे. ती सावकाराला सांगत होती की सावकार, राधाकडे तर खूप संपत्ती, खूप सारे धन आहे. ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खाणंसुद्धा देखील आपल्याकडेच असतं. त्यांच्यामुळे तिची जी संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय त्या संपत्तीचा वारस देखील कोणीही नाही. मला नेहमी असा प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल? हे सर्व बोलणं ऐकल्यावर ती त्या चोरांचा विचार केला की त्या चोरांनी हे सर्व ऐकलं आणि त्यांनी विचार केला की सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही, कारण हे दोघे जणही जागे झालेले आहेत. पण राधा तर एकटीच असते, शिवाय तिचं झोपडं आहे. तर आज आपण चोरी राधाच्याच घरी करूया, कारण जास्त कष्ट देखील घेता येणार नाही, आपल्याला अधिक संपत्ती देखील मिळेल. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ राधाच्या घरी जातात. तो तिचा झोपडी ते त्या झोपडीमध्ये जाऊन शोधाशोध करू लागतात. संपूर्ण झोपडी पालथी घालतात, पण त्यांना मात्र काहीही मिळत नाही. तेव्हा ते राधाला उठवतात, तिला विचारतात, तुझ्याकडे जी गडगंज संपत्ती आहे ती तू कुठे लपून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू आमच्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण राधा मात्र त्यांना सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. जेव्हा चोर तिच्यावर जोरात ओरडून बोलतो की मी सावकाराच्या घरी आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकलं आहे, मी तिथे गेलो होतो, तिथे मी सर्व काही ऐकून आलो आहे की त्यांची पत्नी बोलत होती की तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस का? बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा राधानं त्यांना सांगितलं, माझ्याकडे आता सध्या काहीही धनसंपत्ती नाही. माझी जी काही संपत्ती आहे ती मी सर्व सावकाराच्या पत्नीकडे जमा केली आहे. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी मालकींकडे जाऊन तुला सर्व संपत्ती आणून देते, पण मला जीवे मारू नकोस. राधा त्याला खूप विनवण्या करत होती, पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. बऱ्याच वेळाने तो कसा तरी तयार झाला. तो म्हणाला की ठीक आहे, तुझ्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईन, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि त्याच्याबद्दल जर का कुणाला सांगितलंस तर तुझं काही खरं नाही, हे मात्र लक्षात ठेव. त्याने तिला धमकावूनच सांगितले. असे बोलून तो रागानच बाहेर पडला. पण त्यांना जाताना राधाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे राधाचे डोके हे भिंतीवरती आदळले आणि त्याच क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी हा हा म्हणता ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येक जण राधाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण ती एक चांगली स्त्री होती. कारण राधाचा स्वभाव हा खूप दयाळू होता. ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये काही ना काही मदत करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदी झाली होती, कारण ती असा विचार करू लागली की आता राधाची जी काही संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण ती संपत्ती तिने माझ्याकडे ठेवली आहे हे कोणालाही माहीत नाही.
तिला तर कोणी वारसही नाही आणि याबद्दल तर कुणाला माहिती नसल्यामुळे ती संपूर्ण संपत्ती ही माझ्याकडेच राहणार आहे. साहजिकच ते सारं धन आता सावकाराच्या पत्नीचे झालं होतं. लोकांनी थोडे दिवस राधाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला. अगदी सावकाराच्या पत्नीला देखील सर्व काही ठीक झाल्यासारखं वाटलं. इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात मात्र त्यांच्या घरी मुलबाळ नव्हते. काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला. त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न जन्मले, जे खूप सुंदर आणि प्रभावी होते. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण खूप वर्षानंतर देवाने त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली आणि आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून अगदी तिथे तिचं थाटामाटात लग्न लावून दिलं, जेणेकरून तिला कसलाही त्रास जीवनामध्ये सहन करावा लागणार नाही, तिला कसलीही कमी पडणार नाही. त्याने लग्न इतके थाटामाटात केले होते की आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्या लग्नाची चर्चा सुरू होती. सर्व काही आनंदात पार पडत होते, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता. लग्नानंतर अगदी महिन्याभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषध उपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात काहीही फरक पडत नव्हता. अगदी मोठे मोठे देवश्रीसुद्धा बोलवण्यात आले. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत होता, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी देखील खूप वैतागली होती. काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून उठता देखील येत नव्हते. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं की तुम्ही आता तुमच्या मुलीला तुमच्या घरी घेऊन जा, कारण ती आता कसल्याच कामाची उरली नाही आणि तिच्यावरती चांगले औषधोपचार करा, चांगली झाल्यावरतीच तिला आमच्याकडे पाठवा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला, पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील तिथेच राहू लागला. सासरी राहिल्यानंतर आता सावकार दोघे पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले, कारण ती त्यांची एकुलती एक मुलगी होती. जी काही धनसंपत्ती आहे ती तिचीच तर आहे असा विचार करत त्यांनी संपूर्ण संपत्ती ही पणाला लावली. पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरं करण्याच्या नादात त्यांच्या जवळची सर्व संपत्ती ही जवळजवळ संपुष्टात आली. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं की आपल्या गावाशेजारी नगरामध्ये बाहेर एक वैद्यबुवा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा, जर फरक पडलाच तर पडू शकतो. आता इतके औषधोपचार केलेच आहेत तर एक शेवटचा पर्याय म्हणून देखील करून बघावा. म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोहोचतात. पण तिथे जाताना ते तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते सर्व पैसे खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन जातात. पण जसे ते वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीला मृत झालेले पाहून दोघे पती पत्नी आणि त्या मुलीचा नवरा खूप म्हणजे खूप रडू लागला. त्यांना अत्यंत दुःख झाले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील देवाला दया आली नाही आणि आपण आपल्या मुलीला वाचू शकलो नाही. या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होत होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं देखील शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही राहिलं नव्हतं. संपूर्ण संपत्ती संपुष्टात आलेली होती. त्यामुळे ते पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते अगदी थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले होते. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष बसले होते. सावकार पती पत्नीस इतके दुःखी पाहून त्यांना मात्र राहवलं नाही. त्यांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले असता तेव्हा दोघं पती पत्नीने सर्व झालेला प्रकार हा त्या महर्षींना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसू लागले आणि त्यावर ते दोघं पती पत्नी म्हणाले की आम्ही इतके दुःखी आहोत आणि तुम्ही आमच्या दुःखावर हसू करत आहात. आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले, ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू खूपच आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली की हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झालं म्हणून मी आनंदात होते आणि अर्थातच असणार तर, आणि माझ्या मुलीचं लग्न देखील झालं होतं म्हणून तर मी लग्नात देखील आनंदी होते. कोण आपल्या मुलाच्या लग्नात आणि जन्मात आनंदी असणार नाही? तेव्हा साधू म्हणाले की जे देवाचं होतं ते त्याने घेतलं, त्यात दुःख होण्याचं काय कारण आहे बरं? तेव्हा ती म्हणाली की जर देवाला माझ्याकडनं असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलंच कशाला? मी त्यांचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्यांची एवढी मोठी शिक्षा दिली आहे ते? तेव्हा महात्मा तिला म्हणाले की तू विसरली आहेस का तुझं कर्म? अगं राधा, राधा नावाची मुलगी एक स्त्री तुझ्याकडे काम करत होती. तिने सारे पैसे हे तुझ्याकडे साठवले होते. तुझ्यावर तिने विश्वास ठेवला होता. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती राधा तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती, तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी.
तिच्या आजारपणात तिनं तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्यांकडे घेऊन जात होतात तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्याच्या दाराशी जाताच तिने आपले प्राण सोडले. तिचा हिशोब तिने पूर्ण करून घेतला. तिनं तुझ्याकडची जमा पुंजी सर्व काही जी रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली आहे. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तू जे कर्म केलंस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आलं आहे की आपण केलेलं कर्म कधीच चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याचा अधिकार आणि एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही. कारण प्रत्येक जण आपला हिशोब हा ठेवतच असतो. त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही. तुम्ही जर का कुणाकडे काही घेतलं आहे आणि जर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं आणि जर तुम्ही ते परत करत नसाल तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते तुमच्याकडून हिरावलं जातं. मी जर तुम्हाला कोणी काही द्यायचे आहे तर काहीही झाले तरी ते तुमच्याकडे परत येणारच आहे. हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. कर्म गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहे. म्हणून कर्म हे नेहमी चांगले करा तर परतफेड देखील चांगलीच असेल. पण जर तुम्ही वाईट कर्म कराल त्याचं फळ देखील तुम्हाला वाईटच मिळणार आहे. हे सर्व ऐकल्यावर ती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता, मग त्याला ही शिक्षा का मिळाली? त्याचं उत्तर आहे तुमच्याकडे? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तर तोच चोर आहे ज्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. याच्यामुळे तिला आपले जीवन देखील गमावे लागले होते. त्याची शिक्षा म्हणून याला देखील आता विरह सहन करावा लागत आहे. त्यानंतर महात्मा तिला म्हणाले, या सगळ्यामध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेले आहेस. ते हे आहे की तू राधाला जेव खाऊ घातलंस, त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. जे अन्न तू स्वतः खात होतीस, तुझ्या घरामध्ये जे अन्न शिजत होतं तेच अन्न तू राधाला देखील खाऊ घातलं, त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हेच तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामाला येणार आहे. म्हणून तुझं हे चांगलं कर्म तुला चांगल्या कामासाठी उपयोगी पडलं. म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. ह्या जन्मात तरी ते भोग आपल्या वाटी आले नाही तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहतच असतात. म्हणून नेहमी चांगले कर्म करावे, नकळत का होईना जर एखाद्याकडून किंवा एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते आहे की जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो. नकळत होणाऱ्या चुका या चुका असतात, कदाचित त्या माफ केल्या जातात, पण जाणून बुजून केलेल्या चुका हा गुन्हा असतो आणि ते वाईट कर्म, वाईट कृत्य याची शिक्षा मात्र देव आपल्याला नक्की देतो. त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पाप कर्म करून विसरूनही जातो, पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतात. कर्माची गती वेगळी असते, ती भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही. जे कर्म करतात आपण केलेलं आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत असे वागलेलं असू, हे मात्र कायम लक्षात असू द्या. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईटच वागत असेल तर ह्यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात. आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात आपल्याला त्याचं फळ देत असतं आणि ते कर्म आपल्यासोबत जुळलं जातं. आपले नातेवाईक, आपला मित्रपरिवार हे सारं काही आपल्या कर्माचंच देणं असतं. बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो, पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे, ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं चांगलं वाईट कर्मच आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाही, देवावर ते विश्वास ठेवत नाही, बऱ्याचदा कर्मावरतीच विश्वास ठेवत चालतात किंवा त्यांचा त्यांच्या कर्मावर विश्वास नसतो. जे मी करेन तेच खरं असं मानणारेही धूर्त वृत्तीचे लोक समाजात असतात. ते लोक खूप सुखी आणि आनंदी असतात. याउलट जे खूप चांगले कर्म करतात, ज्यांची देवावरती आपली कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपलं कर्म हेच आहे बरं का. तुमचे कर्म तुम्हाला कसे परतफेड देतात याची आपण एक छोटीशी कथा ऐकूया. दोन व्यापारी मित्र होते. ते व्यापार करण्यासाठी दुसऱ्या नगरामध्ये गेले होते. त्या नगरामध्ये बराच नफा कमवल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या नगरात परतण्याचा विचार केला. पूर्वीच्या काळी काही वाहतुकीची साधनं नव्हती, त्यामुळे बऱ्याचदा गावोगावी थांबतच प्रवास करावा लागत होता. त्यामुळे ते देखील पायीच निघाले होते. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कापल्यानंतर अंधार पडू लागला आणि त्यांना कुठेतरी विसाव्याचा त्यांनी निर्णय घेतला. म्हणून त्यांनी विचार केला की आज रात्री आपण कुठेतरी आश्रय घ्यावा आणि उद्या पुन्हा उठून सकाळी आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करावी. त्याप्रमाणे ते एका गावात शिरले. तिथे त्यांना एका व्यापाऱ्याचं घर दिसलं. त्यांनी त्याला जाऊन आपल्याबद्दल माहिती दिली आणि आज रात्री रात्रीपुरता आम्हाला तुम्ही आश्रय द्यावा अशी विनंती केली. आपल्याला राहण्यासाठी जागा द्यावी असे देखील सांगितले. व्यापाऱ्यांना देखील ते मान्य होते, कारण त्यांना रात्रीसाठी झोपण्यासाठी म्हणून आपल्या मुलाची खोली दिली त्याने. त्याला दोन मुले होती आणि ती दोन मुले काही कामानिमित्त मात्र शेजारच्या गावी गेलेली होती. त्या व्यापाऱ्याने त्यांना जेवायला आग्रह केला. हो नाही करता करता ते व्यापारी जेवायला तयार झाले. गप्पा मारता मारता व्यापाऱ्याने सर्व माहिती त्यांना दिली. गप्पा मारता मारता व्यापाऱ्याने त्यांना त्यांच्याविषयी सखोल माहिती विचारली. त्या दोन व्यापाऱ्यांनी देखील आपण दुसऱ्या नगरात जाऊन कशा पद्धतीने नफा कमवला आहे आणि सर्व काही मिळवलेला नफा आपण आपल्या नगरात घेऊन जात आहोत अशी माहिती दिली. हे सारं ऐकून त्या व्यापाऱ्याची नियत मात्र फिरली. ते व्यापारी झोपी गेल्यानंतर त्यांनी ही माहिती त्याच्या परिचयाच्या चोरांना दिली आणि स्वतः मात्र जाऊन पुन्हा आपल्या खोलीत जाऊन झोपी गेला. मध्यरात्र झाली. त्या व्यापाऱ्याची दोन्ही मुलं अचानक घरी आली. त्यांनी आपल्या खोलीत झोपलेल्या त्या दोन व्यापाऱ्यांना उठवून दुसऱ्या खोलीत जाण्यास सांगितले. हे मात्र त्या व्यापारी, त्या मुलांचे वडील असलेल्या व्यापाऱ्याला माहीत नव्हतं आणि ते दोघेजण त्या खोलीत झोपले. मध्यरात्रीनंतर चोर त्या खोलीत शिरले. त्यांना वाटले की ते व्यापारीच येथे झोपले आहेत. त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने त्या दोन्ही व्यापाऱ्यांना मारून टाकले आणि त्यांची धनसंपत्ती शोधू लागले. पण त्यांच्या हाती मात्र काहीच लागलं नाही. ते तसेच रिकामे हात घेऊन परत गेले. सकाळी जेव्हा व्यापारी उठला तेव्हा त्याने समोर त्या दोन्ही व्यापाऱ्यांना पाहिलं आणि आश्चर्याचा त्याला धक्काच बसला की जर चोरांनी त्याला, कारण की चोरांनी आधीच ही खबर त्याला दिली होती की त्यांच्या हातून त्या दोन्ही व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला आहे म्हणून. नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी तो व्यापारी त्या खोलीत पळत गेला. पाहतो तो काय, त्याच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला होता. त्या दोन व्यापाऱ्यांच्या ऐवजी त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला होता. याचाच अर्थ त्यांनीच खोदलेल्या खड्ड्यामध्ये तोच पडला होता. त्याची नियत फिरली आणि त्याच्या त्या फिरलेल्या नियतीचं कर्म त्यालाच भोगावं लागलं. म्हणून कधीही चुकीचं कर्म करू नका. आता आपण दुसरी देखील एक कथा ऐकूया, जी अगदी छोटीशी आहे. व्हिडिओ हा थोडासा लांब होतोय, पण कर्माचं फळ हे कशा पद्धतीने आणि कुठे फेडावा मिळेल हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळे छोट्याशा कथेमार्फत आपण आज तेही जाणून घेऊया. तुमच्यामार्फत कसं पोहोचतं ते आपल्याला यातून सांगणार आहे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडीनं शेतातून आपल्या घराकडे निघाला होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्या अंधारात ती म्हातारी इथे का बसली आहे असे विचारले तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा, मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे पाय थकले आहेत म्हणून काही साधन भेटत आहे का म्हणून मी इथे बसले आहे.
तेव्हा त्या व्यक्तीने तिला कुठे जायचे आहे अशी विचारणा केली असता त्याला कळले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता आणि आता त्याला तर दुसऱ्या दिशेने जायचं होतं. पण आता इतक्या रात्री म्हातारी आजी एकटी कशी जाणार, म्हणून त्यानं तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितलं आणि तो पुन्हा फिरून तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी अगदी आश्चर्यचकित झाली. त्याला म्हणाली की तू खूप चांगला व्यक्ती आहेस, मी तुला काय देऊ, कारण मी अशी आडबाजूला राहते, त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही, पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्रीचा इतक्या आडवाटेला आला आहेस, तर नक्कीच मला तुला काहीतरी द्यावंसं वाटतंय. तेव्हा तो म्हणाला, आजी मला काहीही नको आहे, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमलंस तर माझ्यासारखीच तू देखील दुसऱ्या कोणाला तरी मदत कर. म्हातारीला हे ऐकून खूपच आनंद झाला आणि तिने त्याला खूप शुभाशीर्वाद दिले आणि अगदी त्याचं चांगलं व्हावं असं तिने इच्छा व्यक्त केली. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजाराला गेली होती. बाजारचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. एका झाडापाशी तिच्या लक्षात आलं की एक लहान मूल रडत उभं आहे. तिनं त्याला विचारलं की तुला कुठे जायचं आहे, तुझी आई कुठे आहे? पण ते लहान मूल काही बोलू शकत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता देखील व्यवस्थित सांगता येत नव्हता आणि त्याला माहीतही नव्हता. कदाचित त्या बाजाराच्या गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला असावा असं होतं. या मुलाची आई त्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास देखील म्हाताऱ्या आजीला वाटला. त्यामुळे ती संध्याकाळ झाली तरी त्याला तिथे घेऊन बसून राहिली. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाचा शोध घेत असताना तिला ती दिसली. त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेले आणि तिने पाहिले की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे आणि ती म्हातारी आजी त्याला प्रेमाने अगदी खाऊ घालत आहे. बाळाला बघताच त्याच्या आईचा जीव अगदी जीवात आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि हे सगळं काही आपल्या मुलाला घरी घेऊन ती घेऊन आली. पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्या व्यक्तीने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ देतच. आपण केलेलं कोणताच कर्म हे कधीच वाया जात नाही, हे नेहमी लक्षात असू द्या. मग ते चांगलं असो वा वाईट असो, त्याचे परिणाम हे आपल्याला चांगलेच मिळतात. चांगल्या कर्माचे फळ हे चांगले मिळतं, वाईट कर्माचे फळ हे वाईटच मिळतं. बऱ्याचदा चांगले कर्म करत असताना आपल्याला त्रासही सहन करावा लागतो, पण अशा गोष्टींचा त्रास करून न घेता त्या कर्माचं फळ हे चांगलं मिळणारच, कधी ना कधी मिळतंच, हे मात्र कायम लक्षात असू द्या. मित्रांनो, आजच्या या बोधकथा तुम्हाला कशा वाटल्या? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत, नवीन कथेसोबत आपण लवकरच भेटूया.
राक्षस प्रवृत्तीच्या लोकांमध्ये काही खास गुणधर्म देखील असतात, पण त्यांच्या वाईट कृतीमुळे ते आपल्याला पाहायला मिळत नाही.
तोपर्यंत धन्यवाद.
पहा, रावणाने मरतेवेळी लक्ष्मणाला काय सांगितले होते, जे तुम्हालाही कदाचित माहीत नसेल. अनेक जणांना याची माहिती नाही की वाईट गुणधर्मांच्या लोकांमध्ये.